नमस्कार. राक्षस, लेखक - बा.स.कुलकर्णी, अभिवाचन - अनुराधा कर्वे. पितृछाया बंगल्याचं गेट उघडून मी अंगणात पाऊल टाकलं. बंगल्याकडे एक नजर टाकली. बंगल्याची संपूर्ण रयाच गेलेली होती. बंगल्याचा मालक कफल्लक झालेला होता वगैरे काहीही परिस्थिती नव्हती. तो श्रीमंतच होता. मात्र गेले 7-8 वर्ष आजारी होता. गेले 2 वर्ष तर अंथरुणावरच होता जवळजवळ. जवळचं असं कुणी जवळ नव्हतं. आणि मी त्याचा सो कॉल्ड मित्र एक डॉक्टर होतो. रोजच्या माझ्या व्हिजिटसाठी मी त्या बंगल्यात शिरत होतो. माझ्या जवळच्या किल्लीने मी लॅच उघडून घरात शिरलो. थेट अंकुशच्या खोलीत शिरलो. अपेक्षेप्रमाणे अंकुश वेदनेनं विव्हळतच होता. साठीलाही अजून न पोचलेला अंकुश अगदी गलितगात्र होऊन कमालीचा वृद्ध वाटत होता. मी त्याच्याजवळ बसलो. क्षीण आवाजात अंकुश म्हणाला, हे काय होऊन बसलं रे? आता आता माझी आशाच संपत चालली आहे बघ. मला नाही वाटत आता मी जास्त जगेन. नाही अंकुश, अजून किमान 10 एक वर्ष तरी तुला जगायचं आहे, जगावंच लागेल, मी त्याला म्हणालो. यावर त्याने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. माझं मन भूतकाळात गेलं, खूप दूर, अगदी माझ्या विद्यार्थी दशेत. पाचवीत नव्या शाळेत गेलो आणि माझा अंकुशशी परिचय झाला. नाही, अंकुश माझ्या वर्गात नव्हता, पण आमची आडनावं अशी काही जवळ होती की पाचवीपासून प्रत्येक वर्षी अंतिम परीक्षेला त्याचा नंबर बरोबर माझ्या मागच्या बाकावर येत असे. पाचवीच्या अंतिम परीक्षेत पहिल्या पेपरला माझा आणि त्याचा पहिला परिचय झाला. माझ्या एकूण अवतारावरून मी अभ्यासू मुलगा असल्याचं अंकुशनं अचूक ओळखलं. मी त्याच्या एकूण अवतारावरून अंकुश अगदी वाया गेलेला गुंड प्रवृत्तीचा मुलगा असल्याचं ओळखलं. पेपर चालू होण्याच्या काही मिनिटं आधी अंकुशनं मला माझा उत्तरांचा पेपर अधूनमधून दाखवण्यापर्यंत सरळ सरळ धमकावलं. त्याच्याकडे असलेला धारदार चाकू की सुराही त्यांनी मला सहज दाखवतोय असं दर्शवत दाखवला होता. साध्या सरळ शामळू आणि खरं तर अगदी बुळ्या असलेल्या मला याला नकार देणं शक्यच नव्हतं. पेपर चालू झाल्यावर अधूनमधून मला मागून हलकेच धपाटे मिळू लागले. मग समोरच्या शिक्षकाचं लक्ष जाणार नाही अशा प्रकारे मी त्याला उत्तरं दाखवू लागलो. अर्थात अंकुश केवळ माझ्यावर अवलंबून नव्हता. शरीराच्या विविध भागावर महत्त्वाची उत्तरे लिहिणे, गाईडची पाने इकडे तिकडे लपवणे वगैरे उपद्व्यापही त्यांनी केलेले होतेच. त्यामुळे त्यात असलेल्या मजकुरांवर प्रश्न असतील तर त्याचे तो लिहितच होता.
अशा प्रयत्नांनी तो काठावर का होईना प्रत्येक वर्षी पास होत होता आणि दहावीपर्यंत अगदी प्रत्येक वर्षी मला हा त्रास सहन करावा लागला होता. अर्थात पाचवीलाच मी त्याला संपूर्ण सहकार्य केलं असल्याने पुढील कोणत्याही वर्षी मला धमकावणं वगैरे त्याला करावं लागलं नव्हतं. तो मला व्यवस्थित रिस्पेक्ट देऊ लागला होता. परीक्षेपुरतं मला त्यानं त्याचा मित्रच मानलं होतं. शिवाय परीक्षा संपल्यावर आमचा कोणताच संपर्क राहत नव्हता, त्यामुळे मीही फारसा त्रासला नव्हतो. डॉक्टर व्हायचं माझं स्वप्न असल्यानंतर दहावीनंतर मी सायन्स घेतलं आणि अपेक्षेप्रमाणे आमचा संपर्क सुटला. पुढे मी डॉक्टर झालो आणि माझं राहतं गाव सोडून पुण्याला, परंतु पुण्याच्या बऱ्यापैकी आउटसाईडला एका बऱ्यापैकी लोकसंख्येच्या भागात माझं क्लिनिक सुरू केलं. इथे येऊनही आता 3-4 वर्ष झाली होती. माझं एक चांगला डॉक्टर म्हणून या भागात नावही झालं होतं. अधूनमधून काहीतरी कारणांनी अंकुशची आठवण येत होती. तो आताशा मोठा गुंड वगैरे झाला असेल अशी माझी कल्पना होती. अशाच एका दिवशी क्लिनिकमध्ये पेशंट बघत असताना समोर एक हडकुळा गरीब तरुण मला दिसला. प्रथम मी त्याला ओळखलंच नाही, पण त्यानं मात्र मला अचूक ओळखलं. माझ्याही काही क्षणात लक्षात आलं, तो अंकुश होता. मग त्यानं त्याची सारी कहाणी मला सांगितली. तो पुढे विशेष शिकू शकला नव्हता, कामधंदाही काही करू शकला नव्हता. तो या संदर्भातच मला भेटायला आला होता. या भागात अनेक बंगले होते, ज्येष्ठ नागरिकही मोठ्या प्रमाणात होते. या घरांमध्ये या लोकांसाठी लागेल ते काम करण्याची त्यांनी तयारी दाखवली. मी लोकांना त्याची ओळख करून द्यावी अशी त्याची माझ्याकडून अपेक्षा होती. मी अंकुशला जसं आणि ज्या स्वरूपात पाहिलं होतं ते पाहता त्याला कुणाला कामासाठी रेकमेंड करणं खरं तर अवघडच होतं. पण आत्ताच्या आमच्या चर्चेवरून तो आता बदललेला वाटत होता. त्याची सगळी मस्ती जिरल्यासारखी वाटत होती. आमच्या पुढील काही भेटीत तो खरखरच सुधारला असल्यासारखं मला वाटलं आणि मी त्याला त्या भागातील काही लोकांची काही किरकोळ कामं मिळवून दिली. हळूहळू त्याला माझी ओळख न सांगताही कामं मिळू लागली. अधूनमधून तो मला भेटायला येतच होता. याच भागातील एक कुटुंब म्हणजे तपस्वी कुटुंब. पती पत्नी तसे म्हातारपणाकडेच झुकलेले. मुख्य म्हणजे त्यांच्या वयापेक्षा एकुलत्या एक परंतु बौद्धिक वाढ न झालेल्या मुलाच्या सेवेनं मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या खचून ते अधिक वृद्ध वाटत होते. त्यात मुलाचा विचार करून त्यांनी एका खेडेगावातील अगदी साधी मुलगी पाहून आपल्या मुलाचा विवाहही करून दिला होता. आर्थिक बाबतीत मात्र काही अडचण नव्हती.
आपल्या बंगल्याच्या एका भागात त्यांनी एक दुकान उघडलं होतं. पुण्याबाहेरच्या भागात ही सारी वस्ती असल्यानं दैनंदिन व्यवहारात लागणाऱ्या असंख्य गोष्टी या दुकानात त्यांनी विक्रीला ठेवल्या होत्या, ज्यांची गरज आजूबाजूच्या प्रत्येकाला वारंवार वाटत होतीच. त्यामुळे हे दुकानही चांगलं चाललं होतं. आजोबा आजी सुनेच्या मदतीनं दुकान चालवत होतेच, पण एका कायमस्वरूपी मदतनीसाची जेव्हा त्यांना गरज भासू लागली तेव्हा त्यांनी अंकुशला त्याबद्दल विचारलं. अंकुशनं हा प्रस्ताव स्वीकारला आणि संपूर्ण वेळ पगारी नोकरी त्यांच्याकडे करू लागला. हळूहळू अगदी घरातलाच एक होऊन त्यानं घरातल्या सगळ्यांचा विश्वास संपादन केला. एक दोन वर्ष उलटली आणि एक दिवस अचानक तपस्वींचा मुलगा मृत्यू पावला. अंकुश आता तपस्वी पतीपत्नींचा अगदी जवळचा आधार झालेला असल्याने त्यांनी त्यांच्या सुनेशी विवाहाचा प्रस्ताव अंकुश समोर ठेवला, जो अंकुशनं स्वीकारला. हा सारा काळ मलाही अंकुशमध्ये तो पूर्वीचा अंकुश कुठे दिसत नसल्यानं मलाही तपस्वी कुटुंबाचा हा निर्णय योग्य वाटला. असेच काही महिने उलटले आणि तपस्वी दाम्पत्य माझ्याकडे आलं प्रकृतीच्या काही तक्रारी घेऊन. बोलता बोलता तपस्वी आजोबा म्हणाले, अंकुशनं आता आमचं घर आणि व्यवसाय दोन्हीही खूप चांगले सांभाळले. आमच्या मुलीसारख्या सुनेलाही त्यांना चांगलं ठेवलं आहे. आम्ही दोघेही आता खूप थकलेलो आहोत, तेव्हा आता आमची सगळी प्रॉपर्टी अंकुशच्या नावावर करायचं आम्ही ठरवलं आहे. आजोबांचं हे बोलणं ऐकून मात्र मी एकदम सावध झालो. मी त्यांना म्हणालो, माफ करा आजोबा, हा तुमच्या घरातला प्रश्न आहे, पण तरीही एक सांगावं असं वाटतं. तुम्ही तुमचं सारं अंकुशच्या नावानं न करता तुमच्या सुनेच्या नावानं करावं असं मला वाटतं. असं मला का वाटतं ते नाही मी सांगू शकत, पण मला वाटतंय एवढं मात्र खरं. ठीक आहे, विचार करतो, असं म्हणून आजोबा आजी माझ्या क्लिनिकच्या बाहेर पडले. साधारण 15 एक दिवसात मी क्लिनिकमध्ये शिरलो तेव्हा तिथेच अंकुश बसलेला मला दिसला. पण नेहमीसारखा शांत न दिसता कमालीचा उत्साही दिसला. माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकलीच. मी माझ्या केबिनमध्ये शिरताच नेहमीप्रमाणे अदबीनं आत येऊ का वगैरे न विचारता अंकुश माझ्या मागोमाग आत शिरला आणि माझ्या खुर्चीसमोरच्या खुर्चीवर बसता झाला. असं सारं त्यांना पहिल्यांदाच केलं होतं.
मित्रा, माझं ध्येय पूर्ण झालं. इतक्या वर्षांच्या माझ्या कष्टाचं चीज झालं बघ. म्हाताऱ्यानं सारं माझ्या नावावर केलंय. आता फक्त म्हाताऱ्यानं लवकर राम म्हटला पाहिजे. शाळेत करायचास तशी आता मला मदत कर. काहीतरी औषध दे आणि संपव या दोघा म्हाताऱ्यांना. मी जे ऐकत होतो त्यावर माझा विश्वासच बसत नव्हता. अंकुश अजिबात बदलला नव्हता. तो गेली काही वर्ष जे काही करत होता, जसं काही वागत होता, तो सगळा त्याचा अभिनय होता. त्याच्या पुढच्या सगळ्या बोलण्यातूनही मला सारा उलगडा झाला. त्यानं या कॉलनीतील लोकांचं व्यवस्थित निरीक्षण केलं होतं. बहुतेक लोकांकडे खूप पैसा होता. अनेक मंडळी ज्येष्ठ नागरिक होती. त्याच्या गळाला कोण लागतं एवढाच त्याच्यापुढे प्रश्न होता. एकूणच परिस्थितीने पिडलेले तपस्वी दाम्पत्य त्याच्या अगदी सहज गळाला लागले होते. शाळेत असताना अंकुशला झिडकारून टाकणं जसं मला जमण्यासारखं नव्हतं, तसंच आत्ताही उघड उघड त्याला विरोध करणं मला शक्य नव्हतं. कारण आत्ता माझ्यासमोर बसलेला अंकुश हा तोच पूर्वीचा अंकुश होता. अर्थात त्याच्या खुनशीपणात प्रचंड वाढ झालेली होती. त्याच्यातला राक्षस मला अगदी समोर साकार झालेला दिसत होता. अंकुश, मी एक डॉक्टर आहे. मला असं काही करणं शक्य नाही. मी एवढंच बोललो. मग अंकुश त्यावर काहीही बोलला नाही. तो खूपच आनंदी मूडमध्ये होता. शिवाय त्याच्याकडे इतर काही पर्याय उपलब्ध असावेत. नंतरही अंकुश अधूनमधून माझ्याकडे येत राहिला. प्रत्येक वेळी त्याचं बोलणं माझ्यावर कमालीचं दडपण आणत होतं. त्यानं आता आजोबा आजींचा कमालीचा छळ चालवला होता. तो बायकोवर, वासंतीवरही हात टाकत होता. साधी सरळ ही मंडळी त्यांच्यातील अचानक समोर आलेल्या राक्षसाला पाहून अगदी घाबरून गेली होती. त्यानं इतका दरारा निर्माण केला होता की या सगळ्याची कुठे वाच्यता करण्याचं धाडसही त्यांच्यात नव्हतं. माझ्यासारखा तरणा ताठा माणूस जर काही करू शकत नव्हता तर त्यांच्याकडून अपेक्षाच चुकीची होती. त्यातल्या त्यात त्यानं या मंडळींना छळू नये यासाठी त्याला समजावण्याचा मी खूप प्रयत्न केला, पण ते सारं पालथ्या घड्यावर पाणीच ठरलं. या सगळ्याची त्याला याच आयुष्यात किंमत मोजावी लागेल इतपत मी त्याला बोलून पाहिलं, पण काहीच उपयोग झालेला नाही. सारी इस्टेट त्याच्या नावावर केल्यानंतरच्या अगदी एका वर्षात या सर्व गोष्टींचं कमालीचं दडपण येऊन आजोबा आजींनी हे जग सोडून दिलं. आता तर अंकुशला आणखीनच मोकळं रान मिळालं. वासंतीच्या छळाला पारावारच राहिला नाही आणि शेवटी ती साधी सरळ मुलगी घर सोडून पळून गेली.
अंकुशनं ही आनंदाची बातमी मला येऊन सांगितली. त्याच्या मते वासंतीनं नक्की कुठेतरी जाऊन जीव दिला असेल. मला कमालीचं वाईट वाटलं. अंकुश निघून जाताच मी क्लिनिक बंद करून बाहेर पडलो. आज हा सारा भूतकाळ माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला. गलितगात्र होऊन हा राक्षस माझ्यासमोर पडला होता. मी त्याला म्हणालो, आज माझ्या गावी असलेल्या पत्नीला घेऊन येतो म्हणालो होतो ना मी, आली आहे आज ती बरोबर. ये ग. मी तिला आत बोलावलं. अंकुशनं त्याही परिस्थितीत उत्सुकतेनं माझ्या मागे पाहिलं आणि आत आलेल्या स्त्रीकडे पाहून तो चपापलाच. वासंती? त्यानं थक्क होऊन विचारलं. हो अंकुश, वासंती, मी त्याला म्हणालो. त्या दिवशी ही पळून गेली आणि तू आनंदानं माझ्याकडे आलास. तू जाताच मी हिच्या शोधात बाहेर पडलो. तुझ्या आणि माझ्या अपेक्षेप्रमाणे नदीवरच्या पुलावर ही मला दिसलीच. जीव द्यायचं धाडस गोळा करत होती बिचारी. तुला आठवतं, त्यानंतर काही दिवस माझं क्लिनिक बंद होतं, कारण मी हिला घेऊन थेट गावी निघून गेलो होतो. पहिले एक दोन दिवस ही प्रचंड भेदरलेली होती, पण मी तिच्याशी अगदी प्रेमानं संवाद साधून तिचं काउन्सिलिंग केलं, तशी ती अगदी भडाभडा बोलायला लागली. तुझी पत्नी असूनही तू तिच्यावर अनेकदा केलेल्या पाशवी बलात्काराची कहाणी तिनं मला सांगितली. त्यातले अनेक प्रसंग ऐकून डॉक्टर असूनही माझ्या अंगावर काटा उभा राहिला. तुझ्या राक्षसीपणाचे अनेक किस्से तू स्वतः मला सांगितले असलेस तरी यातलं बरंच काही तू मला सांगितलं नव्हतंसच. मी वासंतीला आश्वस्त केलं, पण तिला गावीच ठेवलं. तुला हे काही कळू दिलं नाही. कायदेशीर बाबतीत अडचणीत येऊ नये म्हणून म्हणून मी तिच्याशी विवाह मात्र करू शकलो नाही आहे. देवभोळ्या साध्या सरळ आजोबा आजींना मारण्यासाठी तू मला औषध मागत होतास ना, मी तुझ्या बाबतीत तेच केलं. तू जेव्हा किरकोळ तक्रारींसाठी माझ्याकडे औषध घ्यायला येऊ लागलास तेव्हापासून मी तुझ्या औषधात असं काही मिळवत आलो आहे की ज्यानं तुला तात्पुरतं जरी बरं वाटत असलं तरी एकूण तुझ्या शरीरावर घातक परिणाम होणं सुरू झालं. मग तुझ्या तक्रारी वाढत गेल्या आणि तू माझ्याकडे येत राहिलास. वासंती आणि आजी आजोबांचा तू छळ करत होतास तेव्हा तू जे काही करत आहेस त्याची शिक्षा तुला याच जन्मी भोगावी लागेल असं मी तुला समजावत असे, हे आठवतंय का तुला?
वासंतीची सगळी गाथा ऐकली आणि या तुझ्या शिक्षेसाठी देवावर अवलंबून न राहण्याचं मी ठरवलं. ही शिक्षा मीच तुला देण्याचं ठरवलं. तुझ्यातील राक्षसानी शेवटी माझ्यातला राक्षस जागा केला असं म्हटलंस तरी चालेल. लक्षात घे, आता तू कधीच अंथरुणावरून उठणार नसलास तरी तू लगेच मरणारही नाहीस. या अखंड आणि असह्य वेदना सहन करत तुला आता पुढची अनेक वर्ष हा नरकवास भोगायचा आहे. तुझ्या हातापायातली ताकद तर संपलीच आहे, पण लवकरच तुझी वाचाही जाणार आहे. तुझी पत्नी या नात्यानं ही सगळी संपत्ती लवकरात लवकर वासंतीच्या नावानं होईल हे मी बघणार आहे. याच जन्मी तुला मरणयातना सहन कराव्या लागणार आहेत, अगदी 24 तास. मी अगदी आवेशानं अंकुशला बोलत होतो आणि अंकुश माझं बोलणं शांतपणे ऐकत होता. सध्या वाचा गेलेली नसूनही तो यावर काहीच बोलला नाही. तशीही काही बोलण्याची ताकद त्याच्यात शिल्लक नव्हतीच. माझ्याही मनात साठलेला इतक्या वर्षांचा संताप, आक्रोश आज बाहेर पडत होता आणि माझ्या मागे उभी असलेली वासंती पूर्वी इतक्याच साधेपणाने हा सारा संवाद ऐकत उभी होती.